हिंगोलीत 8 दिवसापूर्वी शेतामध्ये काम करणाऱ्या एका शेतकऱ्यावरती जंगली रानडुकराने प्राणघातक हल्ला केला आणि या हल्ल्यामध्ये या शेतकऱ्याचा एक हात निकामी झाला आणि त्यासोबत त्याला गंभीर इजा देखील झालेली आहे. मात्र जंगलामध्ये रानडुकरं शेतकऱ्यांवरती हल्ला का करतात आणि शेतकऱ्याने प्रामुख्यानं काय काळजी घ्यायला पाहिजेत या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत विभागीय वनाधिकारी राजेंद्र नाळे सर आहेत. सर, आपण पाहतोय की हिंगोलीमध्ये शेतकऱ्यांवरती रानडुकरांच्या हल्ल्यांचं प्रमाण आहे ते वाढलेलं आहे. यावरती वन विभाग काय काम करते आणि शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला पाहिजेत, काय तुम्ही लोकांना आवाहन कराल?
एकूणच महाराष्ट्रामध्ये मानव वन्यजीव संघर्षाच्या घटनांमध्ये वाढ झालेली आहे. त्याच्यामध्ये रिसेंटली हिंगोली जिल्ह्यामध्ये संतोष आढळकर नावाच्या शेतकऱ्यावरती रानडुकराचा हल्ला झाला होता आणि ज्याच्यामध्ये त्यांना गंभीररित्या जखमी झाले. त्यांच्यावरती सध्या हिंगोली येथे उपचार सुरू आहे आणि त्यांना वन विभागामार्फत जी शासनाने नेमून दिलेली मदत आहे ती आपण मंजूर करत आहोत. आणि साधारणपणे हिंगोलीमध्ये देखील आपल्याकडे वन्य प्राण्यांचे हल्ले वाढल्याचे आणि त्यांच्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. तर एकूण मागच्या वर्षभरामध्ये आपण 1430 प्रकरणामध्ये आपण वन्य प्राण्याचे द्वारे होणारे शेती पिकाचे नुकसान असेल किंवा मनुष्यावरती हल्ला केल्यामुळे जखमी, गंभीर जखमी अशा लोकांना आपण शासनाद्वारे मदत केलेली आहे. साधारणपणे 63 लाख रुपयाची मदत आजपर्यंत वनविभागामार्फत शेतकऱ्यांना असेल किंवा बाधित नागरिकांना आपल्यामार्फत दिली गेलेली आहे. याच्यामध्ये 120 लोकांवरती वन्य प्राण्याद्वारे हल्ल्याच्या घटना देखील मागील वर्षभरामध्ये निदर्शनास आलेल्या आहेत आणि त्यामध्ये देखील आपण तातडीची मदत वनविभागामार्फत केलेली आहे. आता आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की आत्ताचा जो ऋतू आहे तो रब्बी हंगामाचा आहे, सगळे शेतीची कामं सुरू आहेत, तरी शेतकऱ्यांना याद्वारे मी एक आवाहन करू इच्छितो की आपण शेतामध्ये जाण्याआधी शेतामध्ये वन्य प्राणी आहेत का याची खात्री करावी. भल्या पहाटे व संध्याकाळच्या वेळी शेतामध्ये जाण्याचं थोडं टाळलं आणि लहान मुलं वगैरे जर बाहेर फिरत असतील तर त्यांच्याबरोबर एका मोठ्या माणसाने बरोबर राहिलं तर आपल्याला वन्य प्राणी द्वारे होणारे जे हल्ले आहेत ते कुठेतरी कमी करण्यामध्ये किंवा टाळण्यामध्ये मदत होणार आहे.
हे शेतकऱ्यांनी घ्यायची काळजी आपण सांगलेली आहे, परंतु रानडुकरांची संख्या सातत्यानं जंगलांमध्ये वाढत आहे, त्यांचा वावर शेतकऱ्यांच्या शेतीत वाढत आहे. या रानडुकरांच्या संख्येवरती नियंत्रण कसं आणण्यात येणार आहे किंवा मग यासाठी काही शासन स्तरावरती धोरण आहे का ज्यामुळे रानडुकरांची संख्या कमी होईल?
आता याबाबत रानडुकरांची संख्या नियंत्रित करणे असेल किंवा इतर वन्य प्राण्यांची संख्या नियंत्रित करणे असेल, याबाबत शासन स्तरावरती धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी विचारमंथन सुरू आहे आणि त्याच्यातून एक चांगला मार्ग लवकरच काढला जाईल असे आपण सर्वांनी अपेक्षा करूयात. रानडुकरांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर आपल्याकडे पाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे, सिंचित क्षेत्र वाढलेलं आहे आणि ऊस सारख्या नगदी पिकांचे प्रमाण देखील वाढले, त्याच्यामुळं रानडुकरांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. रानडुकराचे नैसर्गिक जे कोणी शत्रू आहेत ज्यांच्यावरती त्यांचा उदरनिर्वाह असेल, बिबट असेल, वाघ असेल किंवा लांडगे असेल, तर यांचं प्रमाण जे आहे त्याच्यावरती रानडुकरांची संख्या डिपेंड करते. हिंगोलीमध्ये आपल्याकडे लांडगे आणि बिबट ह्या दोन प्राण्यांच्या माध्यमातून रानडुकरावरती नैसर्गिकरित्या नियंत्रण मिळवलं जातं. तथापि शासनाच्या धोरणानुसार इथून पुढं कारवाई करण्याची वन विभाग प्रयत्न करत आहे.
शेवटचा प्रश्न आहे सर, हे जे सगळे प्राणी आहेत ते जंगलाच्या बाहेर निघू नये यासाठी वन विभागाने कोणकोणत्या उपाययोजना केलेल्या आहेत, जसं की त्यांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था किंवा अन्य व्यवस्था. वन विभाग हे सगळे उपक्रम कसा राबवतं आणि प्रामुख्यानं कोणकोणते कामं वनक्षेत्रामध्ये होतात?
वनक्षेत्रामध्ये जो काही अधिवास आहे तो उन्नत करण्यासाठी वन विभागाद्वारे प्रयत्न केले जातात, ज्याच्यामध्ये आपण जलसंधारणाची कामं हाती घेतो. कृत्रिम पाणवठे असतील किंवा नैसर्गिक पाणवठे निर्मिती करण्याचं काम देखील वन विभागामार्फत घेतलं जातं. तसेच वन विभागाच्या जमिनीवरती जे प्राणी आहेत ते बाहेर पडू नयेत म्हणून कुरण निर्मितीची कामं देखील वन विभागामार्फत, वृक्ष लागवडीची कामं ही जंगलामध्ये घेतली जातात आणि त्याच्या माध्यमातून आपला प्रयत्न आहे की जंगलामधले प्राणी जंगलामध्ये राहतील आणि त्यांचा वावर मानवी वस्तीमध्ये कमी करता येईल.
नक्कीच. तर हे होते हिंगोलीचे विभागीय वनाधिकारी राजेंद्र नाळे सर. शेतकऱ्यांनी शेतामध्ये वावरताना काय काळजी घेतली पाहिजे या संदर्भातलं आवाहन जे आहे ते Saam TVच्या माध्यमातून विभागीय वन अधिकाऱ्यांनी केलेलं आहे आणि Saam TV देखील शेतकऱ्यांना हेच आवाहन करत आहेत की वन विभागाने दिलेल्या नियमांचं पालन करा आणि रानडुकरासह जंगली प्राण्यांपासून स्वतःचं संरक्षण करा. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.